अमेरिकेतील एका मुलाखतीमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षण रद्द करून कायमचं काढून टाकू अशी भाषा केली. याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी NANDURBAR जिल्ह्याच्या वतीनं राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देण्यात येऊन त्याच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. यावेळी भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, आमदार राजेश पाडवी, भाजपचे महामंत्री विजय चौधरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिना गावित यांनी सांगितलं की याच काँग्रेस पक्षानं लोकसभा निवडणुकीमध्ये खोटा प्रचार करून जनतेची दिशाभूल केली होती. जर भाजप 400 पार गेला तर संविधान नष्ट करून आरक्षण रद्द करेल आणि आता तेच काँग्रेसचे खासदार ST आणि SCचं आरक्षण रद्द करण्याची भाषा करून राहिलेले आहेत. यावर काँग्रेसची भूमिका काय आहे हे स्पष्ट होताना दिसतंय. काँग्रेस अपप्रचार करून जनतेची दिशाभूल करण्याचं काम करत असल्याचं स्पष्ट झालंय, हे यावरून दिसतंय. म्हणून राहुल गांधींचा जाहीर निषेध करत असल्याचं डॉक्टर हिना गावित यांनी यावेळी सांगितलं आहे. बाईट डॉक्टर हिना गावित, राष्ट्रीय प्रवक्ते भाजप.
2 दिवसापूर्वी अमेरिका दौऱ्यावर असताना अमेरिकेच्या एका खासदाराशी डिस्कशन करताना त्यांनी त्यांची आणि काँग्रेस पक्षाची भूमिका ही त्या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही SC STचं आरक्षण हे रद्द करून टाकू, अशा प्रकारची भाषा राहुल गांधी यांनी केलेली आहे. 4 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच काँग्रेस पक्षाने खोटा प्रचार करत भारतीय जनता पार्टी जर 400 पार झाली तर संविधान बदलेल, आरक्षण बदलेल आणि असं दिशाभूल करणारा खोटा प्रचार त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये या काँग्रेस पक्षाने केला आणि तोच काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज या ठिकाणी अमेरिका दौऱ्यावर असताना 4 महिन्यानंतर त्यांची स्वतःचीच तशी भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. आदिवासी आणि दलित समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण दिले, हे आरक्षण कोणीच काढू शकत नाही हे वारंवार स्वतः पंतप्रधान मोदीजींनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितलेलं आहे. उलट SC ST समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी ही करत आलेली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात मागच्या 10 वर्षात आणि आता ही तिसरी टर्म जी मोदीजींची आहे यामध्ये SC ST समाजाला बळकट करण्यासाठी आमचं सरकार काम करते. या उलट राहुल गांधी हे आदिवासी आणि दलित विरोधी असल्याची त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. आम्ही राहुल गांधींचा जाहीर निषेध करतो. SC ST समाजाला मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्याचं काम मागच्या अनेक वर्ष काँग्रेस पक्षाने केले आणि त्यांची जी मानसिकता आहे ती कुठे ना कुठे राहुल गांधीच्या वक्तव्यातून आज स्पष्ट झालेली आहे. म्हणून आम्ही सर्वजण राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करतो.